हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. मित्रांनो, जालना शहरातील अगदी जवळ असलेलं manegav जहागीर इथं मी आलेलो आहे. महानेगाव manegav जहागीर गाव म्हणजे जालना जिल्हा, जालना तालुका इथं असलेलं गाव आहे. साखर कारखाना रामनगर, त्यानंतर भिलपुरी, निरखेडा आणि त्यानंतर आलेलं manegav खालसा. आणि त्या manegav खालसा आणि अ, अ, manegav जहागीर असे एका नदीमुळं दोन गाव वाटलेले आहे आणि वरचं गाव म्हणजे manegav जहागीर. या गावामध्ये हा पा पूर्वीपासून हा मारवाडी समाज इथं राहत आलेला आहे आणि शर्मा परिवार इथं राहत आलेला आहे. आणि मी जो हे तुम्हाला आज मंदिर दाखवत आहोत त्याला मानकेश्वर महादेव मंदिर म्हणतात, कोणी आडातला महादेव सुद्धा असं म्हणतात. आडातला महादेव म्हणजे काय की इथं जो मारवाडी समाज राहत होता त्या मारवाडी समाजाने त्या साधारण दोन अडीचशे वर्ष अगोदर इथं बारव खोदण्यासाठी, विहीर खोदण्यासाठी प्रयत्न केला आणि तो विहीर खोदत असताना इथं नंदी आणि महादेव या ठिकाणी गावामध्ये सापडला. पण तो महादेव तर त्यावेळेस त्या मारवाडी समाजातल्या सावजी लोकांनी, सावजी म्हणजे सेठ, ह्या सेठ लोकांनी हलवला नाही आणि तो महादेव जशा तसा ठेवला आणि त्या विहिरीच्या ऐवजी त्या महादेवाचं मंदिर बांधून काढलं आणि इथं या मंदिर विहिरीचं रूपांतर या महादेवाच्या मंदिरामध्ये झालं आणि त्या महादेवासोबत नंदीसुद्धा सापडला. तो नंदीसुद्धा गावकऱ्यांनी या महादेवाच्या समोर स्थापन केलेला आहे. साधारण दोनशे अडीचशे वर्ष जुनं आज मी तुम्हाला महादेव आणि नंदी दाखवत आहे. गावातले इथं थोडक्यात मी तुम्हाला मारवाडी समाजाचे इथं जे वाडे आहेत आजूबाजूला ते सुद्धा दाखवतो की नक्कीच आपल्याला वाटेल की खरंच या manegav जहागीरमध्ये मारवाडी समाजाचे जुने जुने वाडे होते. या जहागिरीमध्ये त्यांचं फारच चांगलं प्रशस्त होतं आणि या मारवाडी समाजाचे सावजी लोकांनी हे महादेवाचं मंदिर बांधलं. याच अनुषंगाने असं गावाले सांगतात की तीन मारवाडी होते, त्यांनी एकाने बालाजीचं मंदिर स्थापन बांधण्याचा प्रयत्न केला, एकाला मारुतीचं मंदिर आणि एकाने महादेव मंदिर, आणि महादेव मंदिर ह्या एका पुरुषाने पूर्णत्वास नेलं. असं हे मानकेश्वर महादेव म्हणजे आडातला महादेव. मित्रांनो, आपण इथं बघत असतो की महादेवाच्या अगदी खेटूनच हा एक आपण इथं मारवाडी समाजाचा वाडा बघत आहोत. आज हा वाडा पडक्या अवस्थेमध्ये आहे. हा वाडा आज बंद आहे.
जयदेव सावजीचा वाडा असं काका सांगतात नाव. या वाड्यावर अतिशय सुंदर अशी नक्षी आपल्याला बघायला भेटते. आणि या वाड्याच्या जवळ दुसरा वाडा असलेला म्हणजे हा एक वाडा आहे.
ते त्यांचाच आहे ते.
मित्रांनो, manegav जहागीर येथील मानकेश्वर महादेव म्हणजे आडातला महादेव आपण इथं बघत आहोत. बांधकाम जरी आपल्याला हे जुनं नवीन दिसत असलं, आज गावकऱ्यांनी मिळून हे संपूर्ण सभागृह बांधून काढलेलं आहे. पुरातन असं सापडलेला नंदी, आवाढव्य नंदी आपण इथं बघत आहोत. आपण इथं बघत आहोत की बारव खोदताना सापडलेला हा महादेव आणि त्याच जागी बांधलेलं हे मंदिर. दगडाचं असं जुनं बांधकाम आहे. ही दगडाची चौकट आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा इथं विराजमान आहे.
या. हे
आडातला महादेव मानकेश्वर महादेव मंदिर.
दोनशे वर्ष आपण आम्हाला दोनशे वर्षाच्या
अतिशय मोठी भव्य दिव्य अशी महादेवाची मूर्ती आहे, पिंड आहे. आणि आपण इथं बघू शकता, मारवाडी समाजाने इथं आड खोदण्यासाठी जेव्हा सुरुवात केली तर या जागी महादेव सापडले, नंदी सापडले आणि त्या महादेव न हलवता त्याच ठिकाणी या चौकोनी स्वरूपातले एक मंदिर तयार केले. हा मंदिराचा आपण घुमट बघू शकता.
दुसरं कोणतं नाव सांगा, त्याच्या बापाचं नाव नाही, आपण ते बलदेश्वरी बापाचं नाव माहिती ते. त्याच्या आधी काय माहिती आपल्याला? दुसरं कोणी काही सांगू शकत नाही. गरजेची जागा कोणता धनगडाची दगडी कोण होतं, धनगडीच कोण आहे आम्हाला काय माहिती, महेंद्र लोक काय माहिती, दोनशे वर्षाच्या आधी काय माहिती आपल्याला? हो, जुनं होतं.
काका, तुमचं नाव सांगा.
माना बाबासाहेब आहे.
नाही, पूर्ण नाव सांगा.
पूर्ण पूर्ण
बाबासाहेब नाथोबा ढेंगळे.
बाबासाहेब नाथाबा ढेंगळे,
नाथोबा ढेंगळे.
नाथोबा
नातोबा
हां,
ढेंगळे.
ढेंगळे.
नाथोबा ढेंगळे.
हां, तुमचं नाव?
माझं नाव ऋषीभाऊ मंजाबा शेळके.
ऋषीभाऊ मंजाबा शेळके.
शेळके.
मला सांगा, हे manegav जहागीर याला का म्हणतात?
हा, मला काहीच माहीत नाही.
हा हा नाही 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 बरोबर.
अच्छा
इथं पहिला जुना जागीरदार होता, जागीरदार होता म्हणून हे manegav जागीर पडलं.
अच्छा अच्छा
हां, हे गाव टेकाडावर होतं आणि ते गाव खालसा म्हणून कशामुळे ते गाव ह्या गावापेक्षा खाली आहे म्हणून खालसा पडलेलं नाव आहे, असं आम्हाला आठवतं, याच्या पुढचं नाही आठवत.
अच्छा. हां, अच्छा अच्छा अच्छा. बरं, मला सांगा की आता हे जे महादेव आपण मंदिर बघत आहोत तर याला कोणी आडातला महादेव म्हणतं, कोणी मानकेश्वर महादेव म्हणतं, तर असं असं का म्हणतात?
हां, आडातला कोणीच म्हणत नाही, नाही मानकेश्वरच म्हणते याला.
हां, तर याची काय म्हणजे मंदिर कसं काय बांधलं गेलं, काय तुमचे वाडवडील सांगतात?
महादेव खाली निघाला, मारल्यानं आड धरला होता खांदायला, मग मा आड धरता धरता महादेव निघाला, महादेव निघाला म्हणून मारवाडी लोकांना मंदिरच बांधलं वर, असं आम्हाला आठवतं.
हां, अच्छा अच्छा, हां, अच्छा.
हां,
तर मारवाडी लोक इथं समजा पूर्वापास राहत आलेले.
पूर्वीचे, हा पूर्वीचेच मारवाडी लोक, मोठे लोक होते ते.
अच्छा, सावजी शेठ लोक होते, आज पण त्यांच्या जमिनी इथं आहे.
हा, सावजी शेठ लोक. हो, आहेत ना.
तर अजून काही मंदिर आहे का मारवाडी समाजाने इथं बांधलेले?
नाही, तीनच मंदिर आहेत, बालाजीचं, मारुतीचं आणि महादेवाचं, तिन्ही त्यांनीच बांधलेले आहेत.
कोणते कोणते? अच्छा, हे तिन्ही त्यांनीच बांधलेले. अच्छा.
ती पायरी जशी ती खालची पायरी ती जुनीच आहे, ती आम्हाला नाही कळत, ती दोनशे वर्षाच्या आधीची पायरी आहे.
अच्छा, कोणती ही खालची पायरी? अच्छा अच्छा, ही पायरी जुनी आहे.
हा,
आणि हे जे हे जे आपण हे दगड बघत आहोत हे हे जोत आहे, म्हणजे साधारण तीन फूट हा वट्टा होता आणि ह्या ह्या पायरीच्या बरोबर हा नंदी होता.
हे जोत आहे असे. हा, हे जोत आहे. मा हा वाटा होता. ह्या आम्ही बांधलं. हा हा, ह्या पायरीवर नंदी होता.
हा नंदी होता.
आम्ही मंदिर बांधा टायमात त्याला वर घेतलं नंदीला.
अच्छा अच्छा, हे नंदी होता. नंतर मग जेव्हा सभागृह बांधला हे नंदीला वर घेतलं.
हा, तो नंदी वर घेतला. हा, नंदीला वर घेतलं बोईतून. असं आहे.
बोला फक्त.
बोला,
मित्रांनो, आपण मानकेश्वर महादेव मंदिर बघितलं आणि गावातले जाणकार लोक, वयस्कर लोक असं सांगतात की गावामध्ये जेव्हा ह्या मारवाडी समाजाने विहीर बांधण्याचा प्रयत्न केला तर त्या विहिरीच्या बांधकामाच्या ठिकाणी महादेवाची पिंड आणि नंदी सापडले आणि त्या मंदिराचं त्या ठिकाणी आडाच्या ठिकाणी हा महादेवाची मूर्ती स्था जागीच स्थापन केली, तिला न हलवता हे मंदिर बांधण्यात आलं. आणि त्यानंतर या मंदिराच्याच अगदी बाजूला हा ही आड बांधण्यात आली, ही विहीर बांधण्यात आली. ती विहीर सुद्धा मी आता मंदिराच्या बाहेरून दाखवत आहे. माझ्यासोबत मंदिराचे पुजारी आहेत. पुढे या.
तुमचं नाव सांगा.
मला तुमचं नाव सांगा.
गोपाळ बाबुराव धनेश.
गोपाळ बाबूराव धनेश गुरव.
धनेश.
तुम्ही किती दिवसापासून पुजारी करता, पूजा करता?
आम्ही बऱ्याच वर्ष वडील वारल्यापासून.
लहानपणापासूनच,
वडील वडिलापासून करता.
हा म्हणजे
वडिलाचे वडील
वडील वडिलाचं नाव
बाबुराव पाराजी.
व बाबूराव पाराजी धनेश. तर तुम्ही किती पिढ्यापासून पुजारी पूजा करता वगैरे?
ते आमच्या
यायच्या बापाच्या
चौथी पिढी आता.
पाराजी.
आधीपासून.
नाव सांगू शकता का?
हा नाही, पाराजी फक्त आमचे नाव.
पारजीचं
नाही, तुमचं तुमचं नाव काय?
गोपाळ.
गोपाळ. तुमच्या वडिलाचं नाव?
बाबुराव.
बाबूराव.
बाबुराच्या बापाचं नाव
बाबूरावच्या वडिलाचं नाव?
पाराजी.
पार पारजीचा आहे माहीत
पाराजीच्या वडिलाचं नाव?
ठीक आहे.
नाही, ते माहीत <laughs> इतकं नाही.
अच्छा, ठीक आहे, काय हरकत नाही. साधारण चार पिढ्यापासून
चौथी, हा, चार पिढ्या
हा,
हे पूजा करतात. तुमचा नित्याचा नियम काय पूजाचा?
आमचं सकाळी चार वाजता उठ आंघोळ वगैरे करून साडेचार ते पाचच्या दरम्यान पूजा.
अच्छा
देवाला पाणी घालणे पूजा.
अच्छा, सकाळी चार वाजता उठायचं, सकाळी आंघोळ वगैरे करून पहिले भगवंताची पूजा, दिवस उजाडायच्या आधी महादेवाची. हे गुरव परिवार, हे धनेड धनेश परिवार, हे दोन्ही दाम्पत्य मावशी आणि ताई आणि भाऊ हे इथं महादेवाची पूजा करतात. आणि मित्र, तुम्हाला तुम्हाला ही बारव दाखवू इच्छितो, जी बारव की मंदिर जे बांधलेलं आहे त्या ठिकाणी पहिले बारव करण्यासाठी हे तयार क जेव्हा खोदकाम केलं होतं तर हे मंदिर तयारच्या तयार करताना महादेवाची मूर्ती सापडली, स्थापन झालं. पण त्यानंतर त्याच्या बाजूला हे मंदिर तर ते तिथंच स्थापन झालं जिथं बारवाचं खोदकाम चालू केलं होतं. पण त्यानंतर ते मंदिराची जागा सोडून इथं ही बारव तयार करण्यात आलेली आहे.
आजही बारवला आपण इथं पाणी बघू शकतो. दुष्काळाच्या कठीण परिस्थितीमध्ये नक्कीच ही बारव गावकऱ्यांना साथ देऊ शकते. या बारवेची स्वच्छता झाली पाहिजे आणि खोलीकरण झालं पाहिजे की जेणेकरून की गावाला या पाण्याचा फायदा भविष्यामध्ये होऊ शकतो. दोन हजार बारा तेरा चौदाचा ज्यावेळेस दुष्काळ पडला होता, प्रत्येक गावामध्ये बऱ्याच काही अशा बारव होत्या की त्या बारव या गावा गावकऱ्यांनी सर्वांच्या मदतीने स्वच्छ केल्या आणि त्याचा त्याला जाळी मारून अपघात होऊ नये अशी दक्षता घेऊन त्या बारवेचं पाणी सर्वत्व सर्वत्र सप्लाय केलं, गावकऱ्यांना त्याचा उपयोग झाला.
बहात्तर पाणी होते याला.
अशी अशा पद्धतीची एक बारव मी वाघरूळ जहागीर गाव इथंसुद्धा बघितली होती की जुनी बारव दोन हजार बाराच्या दुष्काळामध्ये त्यांनी चालू केली आणि गाव गावच्या लोकांना या पाण्याचा उपयोग करून दिला.
मातीचे मातीचे मंदिराची घेड घेऊन टाका.
आता पुढच्या वेळेस घेऊ.
थंड.